पालकमंत्र्यांच्या हस्ते वाटप झालेली कुणबी प्रमाणपत्र पाहायची आहेत असं मनोज जरांगे म्हणाले. प्रमाणपत्र मिळालेल्यांनी अंतरवाली सराटीत येण्याचं आवाहन जरांगेंनी केलेलं आहे. प्रमाणपत्र पाहून पुढची भूमिका उद्या स्पष्ट करणार अशी माहिती जरांगे पाटील यांनी दिली आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बुधवारी पालकमंत्र्यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झालं आणि ती प्रमाणपत्र पाहायची आहेत, त्यामुळे ज्यांना ही प्रमाणपत्र मिळाली आहेत त्यांनी अंतरवाली सराटीत यावं असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे.
दिलं असतं मी तोंडाने सांगितलं ना, शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्यात का गॅझेटेडच्या माध्यमातून दिले, शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन परवाच्याला व्यवस्थित बरोबर करणार आणि गॅझेटच्या प्रमाणे जरी दिले असले तरीही परवाच्याला मी बरोबर करणार. मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं ती, आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरू होणार.
आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, आता पुढची भूमिका स्पष्ट करणार असं पुन्हा एकदा मनोज जरांगे म्हणतात, नेमकं काय त्यांना याच्यातून सूचित करायचंय?
हैदराबाद गॅझेट प्रमाणे प्रमाणपत्र वितरणासाठी सतरा सप्टेंबरचा अल्टिमेटम जरांगे पाटील यांनी सरकारला दिला होता. त्यानुसार पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत जे जे कार्यक्रम झाले मराठवाड्यात, ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम झाले त्या त्या ठिकाणी हैदराबाद गॅझेटनुसार प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता आणि तशी प्रमाणपत्र वाटप देखील केली गेली.
हम्म हम्म
परंतु जरांगे पाटील यांनी या सगळ्या प्रमाणपत्र वाटपावर आता संशय घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कारण जी प्रमाणपत्र वाटप झाली ती खरोखरच हैदराबाद गॅझेट प्रमाणे झाली की शिंदे समितीच्या नोंदीप्रमाणे झाली हे आता तपासायचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. आणि याचा सगळ्याचा आढावा आज घेणार आहेत जरांगे पाटील. जवळ सराटी आंतरवाली येथे हे जे प्रमाणपत्र ज्यांना मिळाली त्यांना त्यांनी निमंत्रित केलंय, बोलावलंय आणि त्या सगळ्या प्रमाणपत्रांचा आढावा घेऊन उद्या ते आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत.
हम्म
मग जर सरकारनं जर जुन्याच नोंदीप्रमाणे प्रमाणे जर हे प्रमाणपत्र वितरित केले असतील तर त्या त्याबाबत जरांगे पाटील काय बोलतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म हम्म अगदी धन्यवाद सगळ्या माहितीसाठी उदय.